नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मातीची भांडी तसेच मातीचा तवा कसा वाप नवीन घेतल्यावर कसा वापरायचा तर हे पाहणार आहोत. इथे पाहू शकता त्याच तव्यात मी ह्या चपात्या केलेल्या आहे. अतिशय मऊसूत अशा बनतात, जशा आपण नॉनस्टिकच्या किंवा ॲल्युमिनियमच्या तव्यात बनवतो त्याचप्रकारे ह्यामध्येही त चपाती छान मऊ लुसलुशीत अशा बनतात. तर इथे पाहू शकता छान चपात्या बनलेल्या आहेत. तर इथे मातीचं भांडी घेताना तर इथे तवा घेताना अशा प्रकारे स्टँडचा घेणे, जेणेकरून तो वापरताना किंवा हाताळताना खूप सोयीचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला तवा छान हाताने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावर मातील डस्ट असते ती निघून जाईल. आणि आता तवा आपल्याला अर्धा तास उन्हात ठेवायचा आहे. आणि उन्हात ठेवून झाल्यानंतर आपण म्हणजे उन्हात धुवून सुरुवातीला उन्हात का ठेवायचा, जेणेकरून ते छिद्र मोकळे होतील, त्यामध्ये जी काही डस्ट असेल किंवा घाण ती सर्व निघून जाऊन आपला तवा स्वच्छ असा निघतो. तर आता हा तवा आपल्याला बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे ह्या भांड्यामध्ये. अशा पसरट भांड्यामध्ये किंवा खोलगट भांड्यामध्ये पाणी घेऊन हा तवा आपल्याला पूर्णपणे एक ते दीड तास पाण्यात ठेवायचा आहे. तर जेणेकरून इथे पाहू शकता पाण्याचे बुडबुडे दिसत आहेत. तर हा इथे पाहू पाहताय ना कसा बुडबुडे येत आहेत. तर अशा पूर्ण तव्यातून असे बुडबुडे येताना दिसत आहे, ते थांबले पाहिजे इतपत आपल्याला हा तवा पाण्यात छान भिजत घालायचा आहे, जेणेकरून तवा आपला छान मजबूत होण्यास तयार होतो. तसेच त्यातील जी काही छिद्र असतात ती मुजली जातात. तर अशा प्रकारे आपण हा दीड तासानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे दीड तासानंतर पाहू शकता आपल्या पाण्याचे बुडबुडे पूर्णपणे नाहीसे झाले, तवा छान मस्तपैकी भिजलेला आहे. तर इथे पाहू शकता आता इथे तवा छान जड असा लागत आहे. तर हा तवा आपल्याला पूर्ण एक दिवस उन्हात ठेवायचा आहे. तर इथे आपण आता उन्हात ठेवूया. दुसऱ्या दिवशी पहा उन्हातून एक दिवस आपण ठेवला होता काल. आता ह्या तव्याला पुन्हा छान तुम्ही इथे ब्रशने किंवा अशा प्रकारे ह्या नेवाळ्याने किंवा हातानेही तुम्ही तेल लावून घेऊ शकता. पूर्ण तव्याला वरच्या बाजूने आपल्याला तेलाची छान अशी कोटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे हा तवा आपला नॉनस्टिकसारखा तयार होईल. तर हे पूर्ण तेल लावून झाल्यानंतर पुन्हा एक दिवस आपल्याला हा दिवसभर उन्हात ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर खिडकीतही ठेवला तरी चालेल, पण पूर्ण एक दिवस आपल्याला ह्यामध्ये तेल मुरून द्यायचे आहे. आपला हा तवा वापरण्यासाठी तयार आहे. तर इथे गॅसवर हा तवा चपाती करण्यासाठी ठेवलेला आहे. तर सुरुवातीला इथे मी वरच्या बाजूने हलके तेल लावून घेत आहे, म्हणजे न आपला जसा नॉनस्टिकचा तवा असतो त्यानुसार हा तवा छान बनलेला आहे आणि चपाती सुरुवातीची चिकटणार नाही. तर नक्की अशा प्रकारे तुमच्याकडे कोणतेही मातीचे भांडे असेल तर ते अशाच प्रकारे तुम्ही वापरू शकता. वापरण्यापूर्वी त्यामध्ये थोडेसे तेल चोळून घ्या सुरुवातीला. तर इथे पाहू शकता मी चपातीही तुम्हाला भाजून दाखवते. तर ह्या तव्यामध्ये अतिशय मऊसूत अशा चपात्या बनतात. तसेच मातीच्या भांड्यांमध्ये लोह जास्त प्रमाणात असते, तसेच त्याची जीवनसत्व भरपूर असतात, अन्नातील जीवनसत्व तसेच कायम राहते. तर इथे पाहू शकता तव्यामध्ये ह्या चपात्या, मध्यभागी हा तवा जास्त गरम होतो, तर इथे फोल्ड करून आपल्याला चपाती कडेची भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला जर चपातीला तेल लावायचे नसेल तर नाही लावले तरी चालेल, पण अशा प्रकारे छान आपण इथे चपाती भाजून घेतो. तर इथे मीडियम आचेवरच आपल्याला चपाती टाकल्यानंतर गॅस करायचा आहे, नाहीतर आपल्याला लो करूनच ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला दुसरीही चपाती दाखवते. अतिशय टम अशा चपात्या फुगतात, जशा आपण ॲल्युमिनियमच्या किंवा नॉनस्टिकच्या तव्यात जशा बनवतो त्याच प्रकारे ह्या तव्यातही छान मस्त अशा मऊ लुसलुशीत चपाती तयार होते. तर जर तुम्ही नवीन तवा आणला असेल तर नक्की अशा प्रकारे तुम्ही तो वापरात आणा किंवा कोणतेही नवीन भांडे आणले तर इथे पाहू शकता पंधरा ते वीस चपात्या माझ्या इथे भाजून झालेल्या आहेत. तर हा लगेच आपल्याला पाण्यात टाकायचा नाही, पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर प्लॅस्टिकच्या किंवा नारळाच्या कात्याने नुसता घासून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारे साबण किंवा लिक्विड लावून स्वच्छ करायचं नाही आहे, कारण हे मातीचे भांडे ते लिक्विड किंवा साबण शोषून घेतो. तर इथे पाहू शकता मऊ लुसलुशीत अशा चपात्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर ही माझी मातीची भांडी वापरण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि नक्की तुम्ही वापरात आणा. तर अशा म मौसूद चपात्याही तुम्ही करून पहा. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.